ओम साईराम. नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, SS Jyotish कट्टाला आठवड्याचं भविष्य घेऊन मी आली आहे. पण तुम्हाला सांगितलं आहे मी की प्रत्येक राशी ब्रेसलेट घेणं जरुरीचं आहे आणि त्याचबरोबर हे बघा, प्रत्येक जण घेत आहे ते म्हणजे आपली साई दिनदर्शिका, की तुम्हाला वर्षभरात काय करायचं आहे, कोणते उपाय करायचे, कधी काय होणार आहे, ही सगळी माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तर ते सुद्धा जास्तीत जास्त जणांना हवं असेल त्यांनी बुक करू शकता. राशी ब्रेसलेटवर धमाका ऑफर चालू आहे, त्यामुळे राशी ब्रेसलेट सगळेजण घेऊ शकता. तर आपण बघूया या आठवड्याचं राशी भविष्य. या आठवड्यामध्ये सूर्य मकर राशीमध्ये, शुक्र धनु मध्ये प्रवेश करत आहे, शनी कुंभ राशीमध्ये, त्यामुळे प्रत्येक राशीला काहीतरी खास घडणार आहे. राहू केतूची गती देखील परिणामकारक दिसणार आहे, त्यामुळे राहू क्रिस्टल सगळ्यांजवळ असणं हे फार महत्वाचं आहे. चला बघूया आपण या आपल्या राशीला काय संदेश आहे, काय लकी नंबर आहे, काय उपाय करायचा आहे, हे आता आपण सगळं बघूया. तर चला, पहिली रास आहे मेष रास. मेष राशीला ओम साईराम. तर प्रत्येक कामामध्ये तुमचा उत्साह वाढेल, आर्थिक लाभ तुम्हाला व्यापारधंदा असो, नोकरी असो, अगर काही मागचं येणं असो, त्यामध्ये आर्थिक लाभ संभवतो. घरामध्ये पतीपत्नीचं, मुलांचं आनंदाचं वातावरण राहणार आहे. आपल्याला खर्चावर नियंत्रण ठेवणं हे आठवड्यामध्ये गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपली बीपी, डोकं दुखणं या गोष्टी घडू शकतात, त्यामुळं अतिविचाराच्या नादाला लागू नका. थोडक्यात थोडके विचार जरी आले, टेन्शन आलं तरीही ते विचार आणि ते टेन्शन सोडून द्या, म्हणजे कोणत्याही प्रकारचे आजार आपल्याला होणार नाहीत. लकी कलर आहे तुमचा या आठवड्याचा लाल. लकी नंबर आहे तुमचा या आठवड्याचा एक. उपाय काय करायचा आहे तर तांब्याच्या ग्लासमध्ये रात्रभर पाणी ठेवायचं आहे आणि सकाळी ते प्यायचं आहे. हाच उपाय आहे. हाच उपाय तुम्हाला बीपी, डोकेदुखी यापासनं वाचवेल आणि खर्चापासनं पण वाचवेल, कारण तांब्यामध्ये येतो मंगळ. तर चला आता बघूया आपण पुढची रास, वृषभ रास. ओम साईराम. काय म्हणत आहेत तुमचे ग्रह सितारे? नवीन कामाची किंवा व्यवसायाची संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. पार्टनरशी संबंध मधुर राहतील. वैवाहिक जीवन हे चांगलं राहील. प्रेमी युगलांसाठी सुद्धा हा आठवडा बिना भांडता मस्तपैकी जाण्याचा आहे. कुटुंबाबरोबर कुठंतरी फिरून यायची सुद्धा शक्यता आहे. वेळ असेल तर जरूर आपल्या कुटुंबाबरोबर वृषभ राशीनं वेळ घालवावा. त्याचप्रमाणे वृषभ राशीनं आपला हट्टीपणा टाळणं अतिशय गरजेचं आहे. पैसा मिळायला ग्रहसितारे चांगले आहेत, प्रेम मिळायला ग्रहसितारे चांगले आहेत, पण हट्टीपणा नाही सोडला तर मात्र मग तुम्हाला यातलं काहीच मिळणार नाही. रडत खडत कसा तरी आठवडा, फुगाफुगीमध्ये आठवडा हा तुम्हाला काढावा लागेल. तुमचा लकी नंबर आहे पांढरा, तुमचा लकी नंबर आहे सहा. आणि उपाय काय करायचा आहे तर पांढरी वस्तू कुठलीही देवळात नेऊन दान करा. पांढरी वस्तू म्हणजे पांढरी मिठाई ही देवळात नेऊन दान करा किंवा मग साखर आणि तांदूळ यापैकी काही ना काही देवळामध्ये जी तुमच्या परिस्थितीला योग्य असेल ती गोष्ट दान करा. चला, पुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीसाठी मी खास सांगते की जे आपण सोळाशे पन्नासचं ब्रेसलेट बनवलं आहे आणि आत्ता ते ऑफरमध्ये तेराशे पन्नासला आहे, ते ब्रेसलेट जरूर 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 घ्यावं. मिथुन राशीला नसेल साडेसाती नसेल काही तरी सुद्धा तीन नंतर म्हणजे फेब्रुवारी मार्च नंतर त्यांचे दिवस एक सहा महिने अतिशय बेकार आहेत. त्यामुळं राशी ब्रेसलेट या राशीपाशी ते सुद्धा आपलं आत्ता ऑफरमध्ये चालू आहे तेराशे पन्नासचं ते ब्रेसलेट जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. आता या आठवड्याचं भविष्य बघूया आपण. तर यशाची दिशा तुमच्या बाजूने फिरतीये पण तुमच्यापाशी येत नाहीये. त्याचं कारण आहे तुमच्या हातात राशीचं ब्रेसलेट नाहीये. कुणी काही म्हणा पण हे सत्य आहे. त्यामुळं नुसतं सक्सेस तुमच्याकडे न फिरतोय पण तो तुमच्यापर्यंत येत नाहीये. त्याचप्रमाणे तुम्हाला प्रवासाचे योग येतील, ते नोकरी धंद्यासाठी असतील, त्यामुळे त्या प्रवासाचा आनंद घ्या. भांडण तंडा टाळा. अति भांडण हे तुम्हाला कोर्ट कचेऱ्या, पोलीस केस यामध्ये नेऊ शकतं. त्यामुळे शेजारी पाजारी असो अगर कलिग असो, कोणाशीही वाद घालू नका. आळीमिळी गुपचिळी असा हा मिथुन राशीचा हा आठवडा त्यांना घालवायला पाहिजे. घरामध्ये सुद्धा जरी तुम्ही स्त्री असाल पुरुष असाल, दोघांपैकी एक जण भांडणाच्या मूडमध्ये आला असेल तर आपण स्वतः म्हणजे मिथुन राशीनं स्वतः शांत बसणं गरजेचं आहे किंवा मिथुन राशीची पत्नी किंवा पती असतील त्यांचे तर त्यांनी स्वतः शांत बसणं गरजेचं आहे, नाहीतर भांडण विकोपाला जाईल आणि पंधरा दिवस उगाचच त्याच त्याच विषयावरनं भांडण होत राहील. बाकी पैसा हे सगळं व्यवस्थित तुमच्याकडे येऊ शकतं. मिथुन राशीला परत एकदा सांगते मी की तुम्हाला राशी ब्रेसलेट ते सुद्धा सोळाशे पन्नास ऑफरमध्ये तेराशे पन्नास आहे, ते ब्रेसलेट वापरणं अतिशय गरजेचं आहे. तुमचा लकी रंग आहे हिरवा, लकी नंबर आहे पाच आणि उपाय काय करायचा आहे तर हिरवे मूग थोडेसे पक्ष्यांना खायला घालून यायचे आहे. आता परवा कोणीतरी व्हिडिओमध्ये विचार विचारलंय की बाबा पक्षी म्हणजे कोंबडी होऊ शकते का, तर हा कोंबड्यांना सुद्धा तुम्ही घालू शकता. सगळे जीव आहे तो पक्षीच आहे, कोंबड्यांना सुद्धा तुम्ही घालू शकता. तर चला पुढची रास आहे कर्क रास. तर ओम साईराम, कर्क राशीला काय ग्रह सितारे सांगत आहेत आपले हे आपण बघूया. तर नवीन ग्रह सिताऱ्यांप्रमाणे कर्क राशीला जबाबदाऱ्या वाढणार आहेत. मग त्या घरातल्या असू देत, ऑफिसमधल्या असू देत, बिझनेसमधल्या असू देत, अगर कशातल्याही असू देत, जबाबदारीचा आठवडा हा तुमचा आहे. पण तरी सुद्धा आर्थिक स्थैर्य म्हणजे पैसा येत राहील जबाबदाऱ्यांच्या बरोबर, उत्तम प्रमाणे प्रकारे येत राहील. भावनांवर आपल्या आवर ठेवा, इमोशनल कोणत्याही गोष्टीसाठी होऊ नका. कोणतीही डिसिजन घेताना इमोशनल असताना डिसिजन घेऊ नका. शांततेनं उद्या विचार करते मग सही करते किंवा उद्या सांगते असं टाळा. त्याच्यावर पूर्णपणे विश्व विचार करा आणि नंतर कोणतंही मोठं काम तुम्ही करू शकता. तुमचा लकी नंबर आहे मोती कलर किंवा पांढरा. तू लकी कलर आहे. लकी नंबर आहे तुमचा दोन. उपाय काय करायचा आहे तुम्हाला, तर दुधाचा थेंब पाण्यात टाकून आठवडाभर आंघोळ करायची आहे, हाच तुमचा उपाय आहे. तर चला, ओम साईराम. सिंह रास पनोतीची रास आहे. राशी ब्रेसलेट जवळ असणं फार गरजेचं आहे. शनी साडेसाती टॉवर, शनी रेमेडी, शनी सोप, शनी ब्रेसलेट आणि राशी ब्रेसलेट यातलं काही ना काही दो ब्रेसलेट तर हवंच हवं. या गोष्टी जवळ असणं गरजेचं आहे. इच्छा तुमची असते. प्रमोशनल प्रमोशन किंवा मान सन्मान मिळायचे संकेत आहेत, मिळू शकतात. आरोग्याची विशेष काळजी घ्या. ज्यांना हाडा मणक्यांची दुखणी आहेत त्यांनी काळजी घ्या. थोडं असतानाच जावा, कारण काही वेळा मणक्यांची दुखणी ही पॅरालिस करतात. त्याच्यामुळं त्या छोट्या गोष्टीकडं, कंबर दुखतीये, पाय दुखतोय अशा गोष्टींकडं दुर्लक्ष करू नका. आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारच्या वादामध्ये पडू नका, मग ते घरातले असो अगर बाहेरचे असो. मानसिक ताणतणाव तुम्हाला येईल आणि डिप्रेशनमध्ये जाल किंवा चिडचिड करून बीपी वाढेल. त्यामुळं सिंह राशीच्या लोकांना जमत नाही तेच त्यांनी करायचे की शांत राहायचं आहे, तर तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे आणि तुमची कामं पण होणार आहेत. त्याचबरोबर पती पत्नींमध्ये सुद्धा वादाचे मुद्दे उत्पन्न होतील, पण दोघांपैकी एकानं, आपल्याला माहिती आहे आपला नवरा सिंह राशीचा आहे तर तुम्ही शांत बसा, पत्नी सिंह राशीची आहे तर माहिती आहे तर तुम्ही शांत बसा, नाहीतर भांडणं ही आठवडाभर चालूच राहतील. चला, तुमचा लकी कलर आहे या वेळचा सोनेरी, लकी नंबर आहे तुमचा एक आणि उपाय आहे गायत्री मंत्राचा जप. हा अखंड करायचा आहे. रोज अकरा वेळा तरी गायत्री मंत्र म्हटला पाहिजे. या गोष्टीचा हाच तुमचा उपाय आहे.
चला, ओम साईराम. पुढची रास आहे कन्या रास आणि कन्या राशीला सुद्धा काय करायचं आहे, घराबाहेरील आणि घरातील कामं सुरळीत ठेवण्यासाठी आठवड्याच्या एंडिंगला म्हणजे उद्या पूर्ण कामाचं लिहून काढा की तुम्हाला आठवडाभर काय काम करायचंय ते, नाहीतर सर्व कामाचा गोंधळ उडेल आणि आठवडा बेकार जाईल. त्यामुळं उद्या कामं सुरळीत करण्याचा आलेख हा तुम्हाला आखलाच पाहिजे. या आठवड्यात तुमचे खर्चही वाढतील आणि वादही वाढतील. हे वाद टाळण्यासाठी आणि खर्च टाळण्यासाठी पुढे आपण उपाय देत आहोत. त्यामुळे कामं सुरळीत पाहिजे असली तर आठवडा तुमचा छानपैकी जाईल पुढचा, काही भांडण होणार नाही, अफाट खर्च होणार नाही, काही होणार नाही. पण काय करायचं आहे त्याचं लिखाण आज आज आणि उद्या झालं पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे, तर हा आठवडा चांगला जाईल. नाही तर आठवडा आला आणि मानसिक टेन्शन देऊन गेला असाच आठवडा जाऊ शकतो. लकी कलर आहे तुमचा हिरवा, लकी नंबर आहे तुमचा पाच. काय करायचं आहे, लेडीज असो अगर जेंट्स असो, सकाळी सातच्या आधी सूर्याला आणि तुळशीला पाणी हे द्यायचंच आहे. तर हे जर तुम्ही केलं तर हा आठवड्यातला जो सूर्याचं तेज आहे दोन हजार सव्वीसचं जे तुम्हाला त्रासदायक ठरणार आहे, तुम्हीच आगीचा आगीसारखे तुम्हीच तापणार आहात, तर ते प्रमाण या आठवड्यामध्ये कमी येईल. राशीचं ब्रेसलेट वापरणं अतिशय गरजेचं आहे, नाहीतर सूर्य तुम्हाला वर्षभर असाच तडफडायला लावेल. उन्हानं जशी तगमग होती तशी या राशीची तगमग होत राहील. तूळ रास, ओम साईराम. तूळ रास, आपण तूळ राशीचं बघूया. व्यवसायात प्रगती होऊ शकते. या या राशीची तूळ राशीची जर नवीन व्यवसाय असेल किंवा व्यवसाय असेल आणि थोडे दिवस ठप्प असेल तर प्रगती होऊ शकते. नव्या गोष्टींची सुरुवात होऊ शकते. नवीन शॉप टाकू शकता, नवीन नोकरी करू शकता, नवीन शिक्षण करू शकता. कुठल्याही नवीन काही करायचं असेल तर हा आठवडा तुमच्यासाठी खूप छान आहे. प्रेम संबंध जर असतील तर ते बळकट होतील आणि ते लग्नापर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर घरामध्ये पती पत्नी आणि मुलं ही सुद्धा सौख्य भरे नांदतील, म्हणजे कुठल्याही प्रकारचं वातावरण टाईट होणार नाही घरात, तर हलकं फुलकं आनंदाचं वातावरण तुम्हाला राहील. विद्यार्थी वर्गाला अभ्यास करायची अतिशय गरज आहे आणि विद्यार्थी वर्गामध्ये जर ग्रीनजेट ब्रेसलेट हातामध्ये नसेल, सरस्वती क्रिस्टल हातामध्ये नसेल तर तूळ राशीच्या सर्व व्यक्तींनी ही काळजी घ्या. आपल्यापाशी ब्रेसलेट हवं आहे, विद्यार्थ्यांसाठी ग्रीनजेट हवं आहे, नाहीतर तुम्हाला सुद्धा हे हा वर्ष जे सूर्याचं आहे ते फार छान जाईल असं काही नाहीये. त्यामुळे राशी ब्रेसलेट जवळ असणं अतिशय गरजेचं आहे. लकी कलर आहे तुमचा गुलाबी, लकी नंबर आहे तुमचा सहा. आणि उपाय काय करायचा आहे तर शुक्राचा उपाय करायचा आहे आपल्याला. तर साखर शुक्रवारी मुंग्यांना द्या.
मुठभर साखर घ्या, पिंपळाच्या झाडाखाली जा, कुठल्याही देवस्थानी जा जिथं काळ्या मुंग्या असतात त्यांना ती साखर अर्पण करा, म्हणजे त्या साखर खातील आणि तो गोडवा तुमच्या आयुष्यामध्ये येईल आणि सूर्याचा जो ताप आहे तो तुमच्या ह्याच्यावरचा राशीवरचा कमी होईल. पुढची रास आहे वृश्चिक रास. निळी डायरी, निळी डायरी. पुढची रास आहे वृश्चिक रास आणि वृश्चिक राशीसाठी काय होणार आहे या आठवड्यामध्ये ते आता आपण पाहूया. तर वृश्चिक राशीच्या कामात तेजी येईल, अडकलेली कामं तुमची पूर्ण होतील. मित्रांसमो समवेतचे वादविवाद टाळा किंवा महिला महिलांचे वादविवाद टाळा, जेणेकरून आपल्याला हा आठवडा आहे सुखकर जाण्याची जास्त शक्यता आहे. नाही तर वृश्चिक राशीची महिला महिला म्हणजे तुम्ही तुमच्या सासूशी भांडण करू शकता, सासू भांडण करू शकते, जावा, नंदा, भावा, लेडीज, शेजारच्या कलीग या कुणीही लेडीजपासून सावध राहावा. स्वतः वृश्चिक राशीनं सावध राहावा किंवा आसपास तुमच्या कुठली वृश्चिक रास असेल तिच्यापासून तुम्ही सावध राहावा, नाहीतर भांडणं ही फार मोठ्या प्रमाणात होऊ शकतात. विद्यार्थी वर्गाला सुद्धा अभ्यास करायची फार गरज आहे, त्याच वेळी तुम्हाला पुढं यश मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त लक्ष अभ्यासावर द्या, रेकीवर द्या. रेकीमध्ये तुम्ही येऊ शकता, त्यामुळे आपल्या आयुष्याचा कायापालट होतो रेकीमुळं. तर याही गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमचा लकी कलर येणार आहे मरून, लकी नंबर येणार आहे नऊ. उपाय काय करायचा आहे तर लाल फूल गणपती बाप्पाच्या मंदिरात नेऊन व्हायचं आहे. गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर हनुमानाच्या मंदिरात सुद्धा रोज जमलं तर रोज, नाही तर मंगळवारी लाल फूल नेऊन व्हायचं आहे. गणपती बाप्पा असेल तर बुधवारी नेऊन व्हायचं आहे. चला पुढची रास आहे ओम साईराम धनुरास. तर धनुराशीला काय म्हणतात ग्रह सितारे? शुभ ग्रह शुक्र आपल्या राशीत नवे संबंध, आर्थिक लाभ, आकर्षण या गोष्टी वाढीव घेऊन येत आहे. म्हणजे बघा सगळं छान आहे, फक्त अनावश्यक खर्च टाळा आणि जे देताय युनिव्हर्स तुमच्या राशीला आता ते घेण्याचा प्रयत्न करा, घालवू नका. का तर नातेसंबंध नवीन, लग्न एखाद्या वेळेस ठरू शकतं, प्रेम होऊ शकतं किंवा जी लोक आपल्याशी नात्यातली बरेच वर्ष बोलत नाहीयेत ती लोक आपल्याशी बोलायला येऊ शकतात, तर तिथं त्यांच्याशी बोला, म्हणजे इथून आयुष्याची एक वेगळी किल्ली तुम सुरळीत चालू होईल तुम्हाला. तुमच्याकडं आकर्षण आणि लाभ या दोन्ही गोष्टी या आठवड्यामध्ये आहेत. जर तुमच्याकडं मोहिनी टिलक असेल तर आणखीनच तुम्ही कुठल्याही गोष्टी आकर्षित करून घेत घेऊ शकता, एवढी धनुमध्ये या वेळच्या ह्याच्यामध्ये पावर आहे. धनुरास ही धार्मिक रास आहे, त्या त्यामुळं राशी ब्रेसलेट वापरलं तर तुमची बल्ले बल्ले आहे. या वर्षी मस्तपैकी वर्ष तुमचं जाणार आहे. पनोतीमध्ये सुद्धा तुम्हाला पुढचे काही महिने आता अगदी खूप छान जाणार आहे. तर तुमचा कलर आहे पिवळा, तुमचा नंबर आहे तीन आणि उपाय काय करायचा आहे तर रोजच्या रोज हल्दीचा टिलक किंवा मोहिनी तिलक हे दोन्ही लावायचं आहे. दोन्हीपैकी जे काही तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही लावू शकता. ओम साईराम. पुढची रास आहे मकर. मकर राशीला ओम साईराम. तर घरगुती वातावरण हे तुमचं आनंदी राहणार आहे. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचं कौतुक होणार आहे. बिझनेसमध्ये तुमच्या ग्रोथ होणार आहे. एकंदर मकर राशीला आता साडेसातीच्या छायेमधनं सुद्धा मकर रास बाहेर आली आहे, त्यामुळं आनंदी आनंद त्यांच्या आयुष्यात घडणार आहे. पण तरी सुद्धा मकरचं ब्रेसलेट वापरणं हे तुमच्यासाठी फार फायदेशीर आहे, कारण गेली साडेसात वर्ष जे पेंडिंग होतं ते आता व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळं त्याला काही ना काहीतरी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याजवळ हवीच आहे. मानसिक ताण जो काही आहे तो दूर झालेला आहे. त्याचप्रमाणे थकवा आला साडेसात वर्षाची साडेसाती भोगून ते दूर झालेलं आहे. तर कुठंतरी पिकनिकला जाऊन यायची सुद्धा दाट शक्यता आहे किंवा तसं प्लॅनिंग करा. या नाही आठवड्यात जमलं तर पुढच्या आठवड्यात जरूर कुटुंबाबरोबर, मित्रांबरोबर, कोण जे आपल्याला आवडत असेल त्यांच्याबरोबर फिरून या. लकी नंबर आहे तुमचा निळा. लकी नंबर अंक आहे तुमचा आठ. आणि काय करायचं आहे ते तिळाच्या तेलाचा दिवा हा शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन लावायचा आहे. रविवार सोडून जर रोज लावता आला तर रोज जरूर लावा, म्हणजे तुमच्या अजून आनंदी आनंद तुमच्या आयुष्यामध्ये येईल. पुढची रास आहे कुंभ. तर कुंभ राशीनं काय करायचं आहे तर नवीन मित्र, नवीन कनेक्शन या आठवड्यामध्ये तुमच्याकडं जुळून येतील. पैसा मिळेल. आरोग्याबाबतीमध्ये सतर्क राहा. पोटाचे आजार, बीपी शुगरचे आजार या गोष्टींकडे थोडंसं लक्ष द्या, म्हणजे बाकी काही होणार नाही. विद्यार्थी वर्ग, या कुंभ राशीचा विद्यार्थी वर्ग यानं जास्तीत जास्त काम, अभ्यास करणं यावर लक्ष द्या. ग्रीन जेट ब्रेसलेट हे आपल्याकडं आहे का, सरस्वती क्रिस्टल आहे का, स्टुडंट ऑइल आहे का, स्टुडंट एंजल आहे का, ह्यातलं काही ना काहीतरी तुमच्याकडं आहे का याचा जरूर विचार करा. म्हणजे तुम्हाला हे अभ्यासासाठी सुद्धा साडेसातीमध्ये सुद्धा तुम्ही नाव कमवू शकता. विद्यार्थी लोक हे जर काही तुमच्याजवळ असेल तर. चला, त्याचप्रमाणे तुमचा लकी कलर आहे यावेळी जांभळा. लकी नंबर आहे तुमचा चार. आणि काळी काळी उडदाची डाळ म्हणजे ज्याची सालं काढलेली नसतात ती काळी उडदाची डाळ ही कुणाला ना कुणाला दान करा. जे बाहेर बसलेले असतात ज्यांना गरज असेल त्यांना दान करा. आणि काही दान करणंच तुम्हाला जमत नसेल तर ती डाळ जशी पावशेर असेल तेवढे पैसे तरी कमीत कमी देवाच्या ठिकाणी अर्पण करा. तर चला, पुढची रास आहे मीन रास. आणि मीन राशीला साडेसाती पीकवर आहे, काय कसा जाणार आहे हा आठवडा, म्हणजे प्रत्येक दिवस टेन्शन न काढण्याचा चालू आहे मीन राशीकडे सध्या. तर काय जाणार आहे हा आठवडा आता आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा साडेसातीसाठी मीन राशीकडे साडेसाती ब्रेसलेट, साडेसाती सोप, सा साडेसाती रेमेडी, साडेसाती टॉवर आणि साडेसाती ब्रेसलेट यातलं काही ना काही आहे का याचा विचार नक्की करा. त्याचबरोबर राशी ब्रेसलेट सुद्धा मीन राशीला वापरणं अतिशय गरजेचं आहे. नोकरी व्यवसाय यासाठी भाग्यशाली आठवडा आहे. व्यवसाय दणक्यात होईल. नोकरीमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारच्या अडचणी नाही. प्रवासाचे योग येतील, ते लाभदायक ठरतील. भावनिक निर्णय घ्यायचं मात्र टाळा. कुणासाठीही इमोशनल होऊ नका. सगळ्यात मोठी खोड आहे मीन राशीच्या अंगात ती म्हणजे पटकन इमोशनल होणं आणि त्यासाठी काहीतरी करून टाकणं, पण पुढच्याला आपली किंमत नाही. साडेसातीच्या काळामध्ये मीन रास जगामध्ये आहे असं सुद्धा कुणाचं आपल्याकडे लक्ष नाही, त्यामुळं कुणासाठी काही करू नका. हे सगळ्यात जे काही करायचे देवासाठी करा, गरिबांसाठी करा, आजूबाजूच्या ज्या आपल्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी काहीही करू नका. हा मोठा संदेश शनी आपल्याला आता देत आहे. नाहीतर आपण कितीही केलं तरी सुद्धा नाती लांब जाणार आहेत, नात्यांबरोबर आणखीन बरंच काहीतरी लांब जाणार आहे. त्यामुळं कोणाच्या न दा न नादी लागणे, आपल्या कामावर फोकस करणे एवढंच गोष्ट मीन राशीला सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. ब्रेसलेट साडेसातीचं आणि राशीचं दोन्हीही ब्रेसलेट आपल्या जवळ असणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला पाच वर्ष अजून या साडेसातीमध्ये काढायची आहे. पोटाचे आजार, पायाचे आजार होऊ शकतात, डोळ्याचे आजार होऊ शकतात. डोळे, तळपाय हे सगळे शनीची लक्षणं, शनी त्याच्यावर राज्य करतो, त्यामुळे ही सगळी दुखणी आपल्याला येऊ शकतात. मीन राशीला त्याबरोबरच राहू पण मागं लागलेला आहे. राहू केतू एकत्र आहेत, त्यामुळे स्किन प्रॉब्लेम सुद्धा होऊ शकतात. या सगळ्यातनं दूर राहण्यासाठी शनी साडेसाती ब्रेसलेट, राहू क्रिस्टलचा राहू क्रिस्टल आणि त्याचबरोबर राशी ब्रेसलेट हे सगळं वापरणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचा लकी कलर आहे हिरवा आणि तुमचा लकी नंबर आहे सात. काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाला हळद अर्पण करायची आहे आणि गाईच्या तुपाचा दिवा तिथं लावायचा आहे आणि बसून दोन मिनिटं प्रार्थना करायची आहे. जी काही तुमच्या मनामध्ये असेल ती प्रार्थना तुम्ही तिथं करू शकता. तर चला, हे होतं या आठवड्याचं राशी भविष्य. कसं वाटलं, काय वाटलं हे जरूर सांगा. आता कोणत्या राशींना अतिशय गरज आहे राशी ब्रेसलेट वापरायची हे लक्षात घ्या. मी राशी भविष्य कुणाला सांगितलं नाहीये, पण त्याच्यावरूनच लक्षात घ्या की कोणाला कोणते कोणत्या राशीला हे वर्ष बेकार जाणार आहे. तर सगळ्यात मोठी रास आहे इथं तूळ, दुसरी रास आहे धनु आणि तिसरी रास आहे मिथुन. या राशींना अतिशय, त्यात कर्क सुद्धा येऊ शकते, वृश्चिक सुद्धा थोड्या प्रमाणात येऊ शकते. तर या सगळ्या राशींनी आणि वर साडेसातीच्या पाच राशी म्हणजे यांना राशी ब्रेसलेट हे हवंच हवं आहे. त्यातल्या त्यात जे मी अभ्यासपूर्वक केलेलं सोळाशे पन्नास राशी ब्रेसलेट आहे त्याच्यावर ऑफर आहे तेराशे पन्नास रुपयाची, शंभर रुपये कुरिअर चार्ज. तर कृपा करून आपापल्या राशीला ज्यांचा विश्वास आहे, श्रद्धा आहे, सबुरी आहे, तर जरूर या वस्तू आपल्या जवळ ठेवा, ठेवल्याच पाहिजेत. वर्षच तसं पुढं जाणार आहे, हे मार्चपर्यंत तुम्हाला वाटेल, पण मार्च नंतर धुवाधार बॅटिंग शनी महाराजांची आणि सगळ्यांची आपल्यावर चालू होणार आहे. त्यामुळं या सर्व गोष्टी आपल्याजवळ असणं हे अतिशय गरजेचं आहे. माझा हा आग्रह नाहीये की कुणी कुठल्या गोष्टी घ्याव्यात, फक्त एक ज्योतिषी म्हणून तुम्हाला सावध करणं हे माझं काम आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.